नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण घरघर तिरंगा म्हणून तिरंगा ध्वज फडकवला, म्हणजे स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करतो आहोत. आणि दुसरीकडं सार्कमध्ये असलेला आपला अत्यंत जवळचा मित्र असलेला बांगलादेशामध्ये हिंदू रस्त्यावर आहे. बांगलादेशामध्ये जे अराजक निर्माण झालं त्यानंतर मोहम्मद युनुसचं सरकार स्थापन झालेलं आहे, पण ते सरकार अद्यापही अल्पसंख्याक हिंदूंना संरक्षण देऊ शकलेलं नाही. बांगलादेशमध्ये शनिवारी हिंदूवर होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधामध्ये निषेधार्थ लाखो हिंदू रस्त्यावर येऊन उतरले होते आणि त्यांनी आंदोलन केलं. बांगलादेशाची राजधानी ढाका आणि देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं शहर असलेल्या चितगावमध्ये लाखो लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. एन डी टी व्हीने दिलेल्या वृत्तानुसार हिंसाचारग्रस्त बांगलादेशातील अल्पसंख्याक समुदायाच्या सदस्यांना बावन्न जिल्ह्यामध्ये हल्ल्यांच्या दोनशे पाचहून अधिक घटनांचा सामना करावा लागलेला आहे. शेकडो हिंदू त्यांच्या घरावर आणि व्यवसायावर झालेल्या हल्ल्यात जखमी झाल्याचं वृत्त आहे. अल्पसंख्याकांचा छळ करणाऱ्यांवर विशेष न्यायालयाने खटला लवकर चालवावा, अल्पसंख्याकांसाठी संसदेत दहा टक्के जागा द्याव्यात, अल्पसंख्याक संरक्षण कायदा लागू करावा या मागण्यांसाठी हिंदू निदर्शकांच्या मोर्चाने मध्यवर्ती शहाबाग येथे तब्बल तीन तास वाहतूक रोखून धरली. विद्यार्थ्यांसह हजारो मुस्लिम आंदोलकही अल्पसंख्याकांच्या हितासाठी त्यात सहभागी झाले होते. बांगलादेशचे अंतरिम नेते मोहम्मद युनुस नोबेल प्राइज प्राप्त अर्थतज्ञ आहेत आणि त्यांनी शनिवारी हिंसाचारग्रस्त देशातील अल्पसंख्याक समुदायावरील हल्ल्याचा निषेध करताना त्याचा उल्लेख घृणास्पद असा केलेला आहे. नोबेल पारितोषिक विजेते युनुस यांनी सर्व हिंदू, ख्रिश्चन आणि बौद्ध कुटुंबाचे नुकसान होण्यापासून संरक्षण करण्यासाठी आंदोलनात आघाडीवर असलेल्या विद्यार्थ्यांना आव्हान केलेलं आहे. पण एवढं आव्हान पुरेसं नाही आणि म्हणून मग लोकसत्तांनी म्हटल्या पद्धतीने मोहम्मद युनुस हे अर्थतज्ञ आहेत, पण त्यांना कायदा सुव्यवस्था सांभाळण्यामध्ये यश आलं नाही आणि म्हणून मग अण्णा हजारेंना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केल्यासारखं झालं की काय असा प्रश्न आपल्याला पडून राहतो. कारण हिंदूंचा नरसंहार जो आहे तो जर थांबवता आला नाही तर बांगलादेशामध्ये एकोणीसशे एकाहत्तरला झालेला जो नरसंहार आहे त्याची आठवण होते आणि त्या काळामध्ये ज्या घटना घडल्या एकोणीसशे एकाहत्तरला आणि त्या घटनामध्ये ज्या पद्धतीने नरसंहार झाला तेव्हा एक कोटीपेक्षा अधिक लोक निर्वासितांचा लोंढा भारतामध्ये आला आणि या सगळ्या घटनांवर म्हणजे आपणच नाही तर अमेरिकेच्या राजदूताने अमेरिकेला पाठवलेल्या ज्या तार आहेत त्यातून हे पुढं आलेलं आहे. म्हणजे हिंदूंचा नरसंहार यावर आपण आपल्या मीडियामध्ये काहीतरी फेक दाखवत आहे, हे दाखवत आहे असं म्हणतो, पण तसं नाही. तर या घटनानंतर हा जो नरसंहार आहे एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशामध्ये झालेल्या रक्तरंजित इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची भीती आपल्याला व्यक्त आजही व्यक्त केली जाते आहे. बांगलादेशामध्ये एकोणीसशे एकाहत्तर साली हिंदू आणि बिगर पाकिस्तानी म्हणजे बांगलादेशाचे मूळ नागरिक मुस्लिम नसले तरी नागरिकांचे ऑपरेशन सर्च लाईटच्या नावाखाली पाकिस्तानने हत्याकांड घडून आणले होते. त्याला ऑपरेशन सर्च लाईट असं नाव दिलेलं होतं आणि या ऑपरेशनमध्ये सगळ्या हिंदूंच्या ठरवून हत्या करण्यात आली होती, हिंदूंना ठरवून कत्तली करण्यात आल्या होत्या. या संदर्भात ढाक्यातील अमेरिकेचे तत्कालीन कॉन्सुलर जनरल आर्चर ब्लड यांनी व्हाईट हाऊसला पाठवलेल्या तारांमधून माहिती दिलेली होती. बहुतेक किंबहुना आर्चर ब्लड यांनी व्हाईट हाऊसला हिंदूंच्या निवडक नरसंहाराबद्दल वारंवार इशारा देऊनही अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन आणि त्यांचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हेनरी किसिंजर यांनी जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. आर्चर ब्लड यांनी अमेरिकन सरकारला वेळोवेळी टेलिग्राम्स पाठवून मदतीसाठी गयावया केली होती. त्यांच्या त्या टेलिग्रामची माहिती the Blood Telegram Nixon and Kissinger and Forgot Genocide हे त्या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकामध्ये त्या पुस्तकाचे लेखक गॅरी बास यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे आणि म्हणून गॅरी बासचं हे पुस्तक यासाठीचा ज्वलंत पुरावा आहे की कशा पद्धतीने हिंदूंचा नरसंहार अमेरिकेमध्ये घडून बांगलादेशामध्ये घडून आणला होता, हे अमेरिकन दूतावासातून आर्चर ब्लड यांनी सांगितलेलं आहे आणि त्यावर हे पुस्तक गॅरी बास यांनी लिहिलेलं आहे, the Blood Telegram Nixon Kissinger and Forgot Genocide नावाचं हे पुस्तक आहे. ते ह्याला पुरावा म्हणून सिद्ध करते. जे पाकिस्तानशी अमेरिकेची जी जवळीक आहे आणि ती असल्यामुळं त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. शीतयुद्धाच्या काळामध्ये पाकिस्तान हा अमेरिकेचा एक महत्त्वाचा मित्र देश होता. त्यामागील मुख्य कारण म्हणजे पाकिस्तानने भारताशी असलेले तणावाचे संबंध आणि पाकिस्तानचे भौगोलिक स्थान. यावेळी भारताने त्यावेळी भारताने सोव्हिएत रशियासोबत मैत्री करार केलेला होता इंदिरा गांधींनी वीस वर्षाचा सुरक्षेचा, आणि त्याच पार्श्वभूमीवर सोव्हिएत प्रभावाचा सामना करण्यासाठी चीनशी सतत संबंध प्रस्थापित करणे त्यांच्यासाठी महत्त्वाचे होते आणि म्हणून त्यांनी पाकिस्तानला जवळ केला. हा त्यांचा भूराजकीय खेळाचा भाग होता आणि आपण आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अभ्यासत असतो, भूराजकीय खेळासाठी किती राष्ट्र बळी ठरत असतात, त्या राष्ट्रांचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो, त्या राष्ट्रामध्ये नरसंहार कशा पद्धतीने घडून आणला जातो. आणि असे असले तरी अमेरिकेच्या पाठिंब्यामुळे पाकिस्तानला बांगलादेशामध्ये अत्याचार करण्याची अधिकृत परवानगीच मिळाल्यासारखी स्थिती तेव्हा झालेली होती आणि इंदिरा गांधींनी अलिप्ततावाद भाषणात गुंडाळून ठेवला आणि संरक्षणाचा वीस वर्षाचा करार केला. म्हणून अमेरिकेने आपला सातवा आरमार बंगालच्या खाडीतून परत नेला, कारण रशियाने धमकी दिली की तुम्ही जर माघार घेतली नाही तर रशिया युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभागी होईल आणि न्यूयॉर्क वॉशिंग्टनला लक्ष्य केलं जाईल आणि यामुळं अमेरिका मागं हटली. नाहीतर हे हे सगळा जो प्रकार आहे तो अत्यंत भयावह आहे आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अशा पद्धतीने मोठी राष्ट्र राजकीय भूराजकीय खेळीमध्ये सामान्य राष्ट्र त्याची बळी ठरत असतात. त्यावेळी ढाक्यामध्ये हिंदूंना लक्ष्य करण्यात आलेलं होतं. हे सत्य उघडकीस येण्यास U S consular general Archbold यांच्या प्रयत्नामुळे आणि विवेकामुळे शक्य झाला. बांगलादेशामध्ये ज्यावेळेस नरसंहार वाढत जाऊ लागला त्यावेळेस आर्चबल्ड आणि इतर कन्स्युलरच्या कर्मचाऱ्यांनी मदत करण्यास कुठलीही कसर शिल्लक ठेवली नाही. पाकिस्तानचे सर्च लाईट ऑपरेशन हे टिक्का खानाच्या नेतृत्वाखालील पाकिस्तानी सैन्याने केले होते. टिक्का खान हा आधी बलुचिस्तानचा कसाई आणि नंतर ढाक्याचा कसाई म्हणून ओळखला गेलेला आहे. हा टिक्का खान म्हणजे कसाई म्हणजे ढोराला जशा तुकडे करतात तशा पद्धतीने त्यांनी हिंदूंच्या तुकडे केले आणि म्हणून त्याला ढाक्याचा कसाई असं म्हटलं गेलेलं आहे. या सैन्याने अंदाजे तीस लाख लोकांची बळी घेतले. एक कोटी बंगाली निर्वासित भारतात पळून गेले. सुमारे चार लाख महिला आणि मुलींवर बलात्कार झाले. पाकिस्तान सैन्याच्या पद्धतशीर संहाराचे नरसंहाराचे वर्णन हिंदू पुरुष विचारवंत आणि व्यावसायिकांवर लक्ष केंद्रित केलं होतं. ह्या सगळ्याचं वर्णन या ग्रंथामध्ये आलेलं आहे. आणि गॅरी जे बास यांनी या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की बांगलादेशामधील अत्याचार पाहून आर्चर बल्ट आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जबर धक्का बसला होता. त्यांना अमेरिकन शास शस्त्र आणि दारुगोळा या नरसंहारासाठी वापरला जात आहे याची माहिती त्यांनी तपशीलवार माहिती त्यांनी अमेरिकेला दिली होती. वॉशिंग्टनला केबल्सची तार पाठवून त्यांनी हा सगळा रिपोर्ट केला होता. पण ही तारांची मालिका चालू असूनही अमेरिकेने याकडे दुर्लक्ष केला. त्यात न नरसंहाराचा तपशील दिलेला होता. हस्तक्षेप करण्याची विनंती केली होती. आर्चलबल्ड यांनी स्वतःच्या स्रोताकडून आणि वाणिज्य दूतावासाच्या कर्मचाऱ्यांकडून हत्या, जाळपोळ, बलात्कार आणि लूटमारीचे अहवाल गोळा केले होते. आणि ही सगळी मेहनत करून त्यांनी ते पंचवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी निशस्त्र बंगाली लोकांच्या निघृण हत्येचे हत्येने स्तब्ध झालेल्या ढाक्यातील ब्लड बल्ट आर्चबल्ड आणि त्यांच्या सहकार्याने अमेरिकन सरकारला माहिती देण्याकरता शक्य तितके अहवाल देण्याचा निर्णय घेतला. ढाका येथील या चमूने अमेरिकन प्रशासनाला पूर्व पाकिस्तानमधील घडामोडीची वास्तविक माहिती दिली, जी पाकिस्तानचे समर्थन करणाऱ्या वाहिन्यांकडून मिळणाऱ्या अहवालापेक्षा वेगळी होती आणि वास्तव होती, सत्य होती. टेलिग्रामची टेलिग्राम या पुस्तकामध्ये दिलेली आहेत आणि ते सगळी जर आपण वाचली तर आपल्याला हा स्वातंत्र्याचा उत्सव सुद्धा अंगावर शहारे आणतो आहे. आपण इथं स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करण्याचा हिंदू संकटामध्ये आहे. त्यांचे जे टेलिग्राम जर पाहिले तर त्यांचा टेलिग्राम पहिला टेलिग्राम आहे, पाकिस्तानी सैन्याच्या पाठिंब्याने बिगर बंगाली मुस्लिम बिगर गरीब लोकांच्या निवासस्थानावर पद्धतशीरपणे हल्ले केले जात आहेत. बंगाली आणि हिंदूंची हत्या मोठ्या प्रमाणात होत आहे. सत्तावीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजी ढाका येथील अमेरिकन वकील आर्चबल्ड यांनी पाठवलेल्या अनेक तारांपैकी ही एक तार होती, ज्यात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना हस्तक्षेपाची थेट मागणी करण्यात आलेली होती, तरीसुद्धा त्यांनी हस्तक्षेप केला नाही. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भूराजकीय खेळी कशा पद्धतीने वापरली जाते हे आपण बारकाईने लक्षात घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्र हो, दुसरी तार एक आहे जी ह्या पुस्तकामध्ये दिलेली आहे आणि ती अत्यंत अशी आपल्याला वेदना देणारी अशी आहे. उद्ध्वस्त झालेल्या ढाका युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये प्रोफेसर लोकांना त्यांच्या घरातून बाहेर काढण्यात आला आणि त्यांना गोळ्या घालून ठार करण्यात आलेला होता. म्हणजे हिंदू वसतिगृहाचे प्रोफेसर, इंग्रजीचे एक आदरणीय विद्वान, त्यांना त्यांच्या निवासस्थानातून ओढून बाहेर नेण्यात आला आणि त्यांच्या मानेवर गोळी घालण्यात आली. अशा पद्धतीच्या तार त्यांनी अमेरिकेला पाठवल्या, ते संदर्भासह या ग्रंथामध्ये लिहिलेले आहेत. बंगाली लोकांवर होणाऱ्या अत्याचारात पाकिस्तानकडून अमेरिकी शस्त्रास्त्रे, दारुगोळा वापरला जात आहे असंही एका तारेमध्ये म्हटलेलं होतं. पण ब्लड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना रात्री बंदुकीच्या गोळ्या ऐकू येत होत्या आणि ते ढाक्यामध्ये पाकिस्तानी सैन्याने केलेल्या हिंसाचाराचे साक्षीदार होते. ढाक्यामध्ये लष्कराकडून हिंसक कृत्य सुरूच आहेत अशी तार ब्लड यांनी राहत्या घरातून केली होती. ते त्यात म्हणतात, हिंदूंना यात निर्विवादपणे लक्ष्य केलं जात आहे, हिंदू प्राध्यापकांची ठरवून हत्या केली जाते आहे. काही पळून जाणाऱ्या बंगाली हिंदूंना त्यांनी आपल्या घरात आश्रय दिला होता. बर्ड यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली हेनरी पीचला दिलेल्या मुलाखतीत सांगितले की आम्ही देखील आश्रय देत होतो, आम्ही सर्वजण आश्रय देत होतो. बंगाली, बहुतेक हिंदू बंगाली हे पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, बहुतेक आमच्याच नोकरांकडे आश्रय घेत होते, आमचे सेवक त्यांना आश्रय देत होते. ते फक्त गरीब होते, बहुतेक ते हिंदू होते ज्यांना खूप भीती वाटत होती की फक्त ते हिंदू आहेत म्हणून मारले जातील. ढाक्याच्या बाहेरची परिस्थिती तितकीच गंभीर होती, ज्याची आर्चर बर्ड यांनी यथोयोग्य यथोचित माहिती या ग्रंथामध्ये दिलेली होती. या मुलाखतीत आर्चर बर्ड यांनी एका रक्तरंजित रात्रीची आठवण सांगितली. ती कत्तलीची रात्र होती. त्या रात्री कदाचित पाच हजार लोकांची कत्तल झाली असे ते म्हणतात. अर्थात ते स्वतः पाहिले असे मला म्हणायचे नाही. आमच्याकडे ग्रामीण भागात कॅथलिक धर्मगुरू होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. हिंदू गावांमध्ये पाकिस्तानी सैन्य मशीनगन घेऊन उतरले आणि गावातील लोक आश्रयासाठी कॅथोलिक मिशनमध्ये आले होते असा त्यांनी त्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला त्यांनी गोळ्या झाडून मारलेला आहे आणि म्हणून त्याला कसाई असं म्हटलेलं आहे, ढाक्याचा कसाई असं म्हटलं गेलेलं आहे. पाकिस्तानकडून अमेरिकन शस्त्रास्त्राचा वापर ह्याची सतत माहिती देऊन सुद्धा म्हणजे हिंदूंना दहशतवादाचा सामना, सामान्य राजवटीचा फटका सहन करावा लागत आहे असं ढाका येथील तत्कालीन अमेरिकन कौन्सुलरनी म्हणजे आर्च बर्टनी सांगितलेलं होतं, पण अनेक वेळेस सांगून त्याचा फार फायदा झाला नाही. प्रसिद्ध लेखक आणि शिक्षणतज्ज्ञ गोविंदा चंद्रदेव यांना केवळ हिंदू असल्यामुळे मारण्यात आले होते. देव यांना त्यांच्या घरातून बाहेर काढण्यात आले. विद्यापीठातील हिंदू वसतिगृहासमोर एका शेतात नेण्यात आले आणि त्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. निक्सन आणि किसिंजर यांच्या अमेरिकन प्रशासनाला भीती वाटली नाही. अमेरिकेने काहीही केलं नाही. पाकिस्तानकडून अमेरिकेच्या शस्त्रास्त्र सामुग्रीचा वापर सतत सुरू होता. या निराशाजनक परिस्थितीत निक्सन प्रशासनाच्या निष्क्रियतेबद्दल तीव्र निषेध करणारा शेवटचा टेलिग्राम ब्लड यांच्याकडून पाठवण्यात आला. म्हणजे हा अधिकारी एवढा प्रयत्न करतो आहे या निरापराध माणसांना वाचवण्याचा आणि अमेरिकन सरकार याकडे सातत्याने दुर्लक्ष करते आहे. त्याचा शेवटचा टेलिग्राम तर अत्यंत अंगावर शहारे आणणारा आहे. सव्वीस मार्च एकोणीसशे एकाहत्तर रोजीचा हा टेलिग्राम आहे. पाकिस्तानी लष्कराचा टीकाखानाने कुप्रसिद्ध ऑपरेशन सर्च लाईट सुरू केल्यानंतर सुमारे दहा दिवसांनी सहा एप्रिल एकोणीसशे एकाहत्तर रोजी ही प्रसिद्ध तार पाठवण्यात आली. आर्चर बर्ड यांच्या नेतृत्वाखाली अमेरिकन कॉन्सुलेटमधील वीस कर्मचाऱ्यांनी त्याखाली स्वाक्षरी केली होती. अमेरिकेच्या परराष्ट्र सेवेच्या इतिहासात अशा प्रकारे असंतोष व्यक्त करणारी ही महत्त्वाची ठार तार ठरलेली आहे. पण याचा सुद्धा फारसा फायदा झाला नाही आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ह्या महासत्ता ज्या आहेत भूराजकीय खेळीसाठीच अशा पद्धतीने राष्ट्रांचा वापर करताना दिसून येतात. आणि ढाका येथून ब्लड यांनी शेवटची तार मुत्सद्दी म्हणून त्यांची कारकीर्द नष्ट करणारी होती. ते कधीच परत दूत होऊ शकले नाहीत. राजदूत म्हणून त्यांना पुन्हा कधी अमेरिकेने पाठवलं नाही. त्यांच्या धाडशी निर् निर्णयानंतरही अमेरिकेने पश्चिम पाकिस्तानकडे झुकणारे आपले माप आवरते घेतले नाही आणि पाकिस्तानला काहीही केलं नाही. आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ही मोठी राष्ट्र आपल्या राजकीय खेळीसाठी याचा वापर करतात आणि सातत्याने शांततेबद्दलच्या आदर्शवादाच्या मोठ्या गप्पा मारत असतात. आणि मग भारताची भूमिका काय आहे? भारत सुद्धा आदर्शवादी आहे. हिंदूंना अनेक गोष्टी अफवा वाटत असतात, तो सुद्धा त्याची ही सद्गुण विकृती आहे, ती दूर करण्यासाठी या गोष्टींचे पुरावे आपल्याला घ्यावे लागतात. पूर्व पाकिस्तानमध्ये बंगाली लोकांना लक्ष्य करण्यासाठी अमेरिकन शस्त्र वापरले गेल्याची अनेक पुरावे देऊन सुद्धा अमेरिकेनं कधीही ते स्वीकारलेलं नाही. एकोणीसशे एकाहत्तरच्या मे महिन्यापर्यंत वीस लाख निर्वासित भारतात आले होते, त्यापैकी बहुतेक हिंदू होते.
पाकिस्तानी लष्कराचा अत्याचार एवढा वाढला की भारत पूर्णतः हादरून गेला होता. त्यानंतर मात्र तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांना कठोर लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घ्यावा लागला. सध्याही अशाच प्रकारचे अत्याचार बांगलादेशामध्ये हिंदूंवर होत आहेत आणि यावर कठोर भूमिका सरकारला घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून या घटनामुळेच एकाहत्तरच्या आठवणीवर धरलेली खपली पुन्हा निघालेली आहे आणि सामान्य हिंदू संपूर्ण भारतभरातला अस्वस्थ आहे. त्याला वाटते आहे की आपण स्वातंत्र्याचा ध्वजारोहण करतो आहोत आणि दुसरीकडे बांगलादेशामध्ये हिंदू हा जीवाच्या रक्षणासाठी, प्राणासाठी तळमळतो आहे, त्याच्यावर अशा कत्तली होत आहेत. पुन्हा एकदा एकाहत्तरचा नरसंहार पाहायला मिळतो आहे. तेव्हा भारत सरकारने ठोस निर्णय घ्यावा आणि याचा तपास घेऊन ठोस भूमिका घ्यावी आणि आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्या पद्धतीने एखादं राष्ट्र पॉवरफुल इंदिरा गांधींनी ज्या पद्धतीने भूमिका घेतली होती तशी भूमिका घेऊन या शेजारी राष्ट्रातील हिंदूंना अभय द्यावं. मित्र हो, या चॅनलवर नव्या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. बांगलादेशामधील ह्या सगळ्या घडामोडीवर आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास करत असताना आपल्याला लक्ष ठेवून राहावं लागत असते. आपण सर्वांनी लक्ष ठेवून राहावं. आपल्याला काय वाटते कॉमेंट करून कळवावं. या चॅनल नव्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.